जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर घराचं पेंटिंगचं काम सगळं झालेलं आहे आणि सर्व सामान जिथं तिथं मी लावलेलं आहे. आणि त्याशिवाय आणि तो जुना जो फ्रीज होता ना, तो फ्रीज मी म्हणजे विकून टाकला. ॲक्च्युली तो फ्रीज म्हणजे जागा लय अडचण करत होता, त्याच्यामुळं तो फ्रीज मी विकून टाकला. आणि आणि तो विकला की त्याला अठरा हजाराला घेतलेला आणि दोन अडीच वर्ष झाले त्याला यूज केला आणि तीन हजाराला विकला. कारण की आपल्या जुन्या फ्रीजची किंमतच नसती. आणि आता मी आम्ही एक छोटा म्हणजे जाग्यावर बसल त्या पद्धतीत आम्ही एक फ्रीज घ्यायला चा जातो आहे. आता मोनिका आणि बंटू आणि दिदू खाली येते. खाली आल्याच्या नंतर आता आम्ही बघतो, आता बैंगनवाडीमध्ये एक दुकान आहे, म्हणजे दोन तीन दुकान आहे. तर तिथं जाऊन आम्ही आता फ्रीज सर्च करतो, म्हणजे बघतो एखादा कुठला फ्रीज जर भेटला तर आम्ही तो फ्रीज घेतो आणि नंतर मी तुम्हाला दाखवतो. आणि घरातला पण ओव्हरऑल व्ह्यूज तुम्हाला दाखवतो, कारण पेंटिंगचं काम झाल्यापासून मी तुम्हाला दा कारण की लय थकल्यासारखं झालेलं आहे आणि एकदम हालत खराब झालेली त्या तुम्ही तर बघितलेच असाल. तर त्या आता सगळं मी तुम्हाला दाखवतो तिकडून आल्याच्या नंतर. आता पहिलं फ्रीज बघतो कसं काय आणि नंतर मी घराचा तुम्हाला दाखवतो. तो आता मित्रांनो जरा प्लॅन चेंज झालेला आहे, कारण की मोनिकाने फोन केला तर घरीच जा या आणि जेवून मग जाऊया. तर आता मी वर जातो आणि जेवतो, बघूया काय केले जेवण आणि जेवून मग निघूया. तोपर्यंत तुम्ही बघत राहा. हो मित्रांनो, घरी आलो, जेवायचा जेवायचं काम चालू आहे. हे बघा जेवण, चपाती, मेथीची भाजी, डाळ भात.
डाळ भात, डाळ भात.
आणि दिदूबाई कुठे?
दुधूबाई तयारी करते जेवणाची.
दिदूबाई तयारी करते. तर आता मी जेवून घेतो आणि जेवल्यावर तुम्हाला आणि फ्रीज बघायला जायचं आहे, पण तिथं ॲक्च्युली तिथं आतमध्ये गेल्यावर ते दुकानवाले काही शूट वगैरे करून नाही देत. तर तोपर्यंत तुम्ही बघतो आणि फ्रीज जर घरी आणला ना मग तुम्हाला दाखवतो.
आपला नवीन फ्रीज घरी आणल्यावर बघा मग.
तोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
तर मी तुम्हाला माझ्या पूर्ण घराचा टूर देते. आमचं घर कसं कलर झालेलं आहे, तुम्हाला खूप आवडेल, सो तुम्ही बघा. हे बघा, ही आपली एंट्रन्स आहे, हा दरवाजा. तर इथून आपण आतमध्ये आलो. बघा, इथे मम्मी बसली. इथे बघा, या समोरच्या वॉलला ग्रीनिश कलर दिलेला आहे, पिस्ता कलर टाईप. आणि इथे गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांचा फोटो आहे. आणि साईडच्या वॉलला क्रीमिश कलर दिलेला आहे. हे बघा, इथे थोडंसं सिस्टमॅटिक वाटतंय. थोड्या वेळा थोड्या दिवसांनी इथे परत पसारा होणार. हा बघा, बंटूची ड्युटी तर चालू झालेली आहे.
त्याची नेहमीच ड्युटी.
आणि किचनमध्ये घुसल्याबरोबर ते आहे आपलं वॉशरूम.
ते बघा तिथे काय बनते, भात. आणि इथे तुम्हाला काय मिसिंग वाटत असेल, फ्रीज मिसिंग आहे.
फ्रीज फ्रीज मिस आहे.
आणि इथे आपली वॉशिंग मशीन तिथे आहेच. आणि हा आहे किचन, आपला बेडरूम. सो हे बघा बेडरूममध्ये पण इथे ग्रीनिश कलर दिलेला आहे. आणि इथे बघा सगळे कपडे पडलेले आहेत. आणि ते बंटूचे टॉईज, हे बंटूची कार, बाहेर कपडे वाळत घालतात ते. ते बघा चिमणा, स्पॅरो मेल आहे. जर मेल असला ना त्याला इथे अशी दाढी असते आणि त्याची चोच पण ब्लॅक असते. जर तुम्हाला पोरगी बघायची असेल तर पोरीला चोच तिची येलोइश कलरमध्ये असते. हे पण मला पप्पांनी सांगितलेलं.
बस झालं ते.
तर आता मला आंघोळीला जायचं आहे. सो मी आंघोळ करते, मग तुम्हाला भेटते. ओके, तर तुम्ही माझं घर बघितलं असेल.
नाही का येऊला पप्पा मध्ये रूम आहे देखील.
इथे पण मला वाटतंय माझे नाना आलते ना, ते बोलले की ते बघू इथे डिझाईन करायची असली तर करूया, इथे चांगलं दिसेल. आणि डिझाईन ग्रीनिशमध्ये गोल्डनमध्ये डिझाईन थोडीशी.
हा तवा मला जागा लागला. पण जसं
तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा इथे डिझाईन करायला पाहिजे की नाही.
जा.
तर तुम्ही जर बोलला करायची सो आपण डिझाईन करूया आपण.
लय झोप येते, आराम पण आवरत नाही काय, लय दमल्यावर
ओके, आणि परत मम्मीला पण विचारू, मम्मी इथे डिझाईन करायची?
हा बघू आता.
नाही नाही
पप्पा तर नाही बोलतात आहे. करूया ना, चांगली वाटेल.
बस झालं.
ते आपण ते आणून ते काय बोलतात ते, काय बोलतात त्याला, हा ते लावूया मस्त गौतम बुद्धाचं.
वॉल स्टिकर.
मेशो बिशोवर मागव ना, ते स्टिकर नाही का भेटतात मस्त झाडाचं असं.
ते गौतम बुद्धाचं आपण बघितलेलं नाही का, आणि अशी झाडं पण होते.
हा ते मागव.
आपण फोटो काढून ठेवलेले आहेत ना,
हे बघ इथं लावूया,
ते आणून मस्त असं या दिवाळीला ना का इकडं
मागून स्टिकर चिटकून टाकूया.
बड्डेला मला वाटतं फुगे वगैरे नको लावायला ते.
नाही काय नाही लावायचं
फुगे लावले तर कलरचं सगळं हे होऊन जाईल,
हम्म फक्त हां काय करायचं माहिती आहे का मला ना, मी काय बोलते माहिती आहे का, इथून आहे ना अशी एक ट्रान्सपरंट अशी अशी रशी लावायची, जी ट्रान्सपरंट पट्टी असते ना ती इथून क्लिक करायची त्या साईडला, मग त्याच्यावर आपल्याला डबल साईडेड टेप त्याच्यावर लावून मग असे बलून त्याच्यावर चिपकवले झालर बिलर, तर रशीवरच सगळं.
हे निघून जातं ना मग. नाही विनोद नाना काय बोलले, लावलं ना तरी लगेच झालं का लगेच काढून टाकायचं, ते जास्त दिवस ठेवले का ते फापडे निघतील.
काय कसलं?
फुगे बिगे पण लावले ना ते बोलले त्याच दिवशी लगेच काढून टाकायचे.
हां नाही नाही त्या दिवशी काढण्याच्या दुसऱ्या दिवशी ते पूर्ण ते कलर उखडून काढतो, काढल्यावर नको ते.
उगाच एवढं मस्त मारलंय ते थोडं थोडं येण्याचे कसं चांगलं नाही वाटत.
मग
ते पहिलंच कसं झालं होतं.
वायफायची वायर पण मस्त ठेवली.
हा बघा, मला ते दाखवायचीच विसरली.
ती लय गुंडाळून गुंडाळून होती एकदम.
ती अशी गुंडाळून गुंडाळून लटकून बिटकून अशी होती ना, तर पप्पांनी काल रात्री ही वाले हुक आण हुक होते आमच्याकडं, पप्पांनी आणलेले. सो ते असं लावलं आहे इथून या साईडून घेऊन वरतून, मग इथून बराबर खालून, मग असं असं आले. मग इकडून वायफायची वायर कनेक्ट केली. मला वाटलं एकच दांडा आहे, सॉरी.
हा, कसं आणू?
तिन्ही लाईट ब्लिंक करतात ते म्हणजे चालू आहे बघा. इथे डबल साईडची टेप लावलेली
असं करायचंय.
निघती ती. हे बघ,
बट्टूच्या बड्डेला किती दिवस राहिले? चार.
बंटूच्या बर्थडेला चारच दिवस बाकी आहेत, है ना बंटू? काय नीट बस ना बाबू, नीट बस.
आई आली.
कोण आलं? आई आली आहे.
काय करतो?
ड्युटी.
तुम्ही लोकच गेले असते तर.
म्हणजे भाव बी कमी जास्त
तर हे लोक कसली बात करतात आहे.
कमी जास्त रक्कम बरोबर जातो.
इथे आम्हाला आमचा फ्रीज घ्यायचा आहे नवीन म्हणून.
पंधराला सांगितलं तर बोलायचं तेराला दे,
हं.
असं का?
साडेबाराला दे बोलायचं.
साडेबारा बाराचं नाही.
मग तो अजून म्हणजे कमी करून तो तेरा पर्यंत देईल, है ना?
तेराला
नको पाणी मला.
धर ना भाजी चपाती खा ना, खा ना मेथीची भाजी.
नको, आताच नाश्ता केला. नको नको. मी आता अशीच जाईन कामाला, मग उशीर होईल मला.
काय आहे?
हा मग त्यांना पण तेच म्हणले जेवून जावा, म्हणजे उशीर झाला का तसेच जाताल मग.
मेथीची भाजी.
तुला खायची का?
यो काय करतो?
मी भाजी खाते का?
नाही, ते खाऊन आले मी.
मी तर भाजी तर खातच नाही.
काय करतो तू?
चला मी आता आंघोळ करते. इथे मी माझी जीन्स आणि टी शर्ट काढलेलं आहे.
भाजी चपाती
नको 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 नको.
सो आपण मी आंघोळीला चालले आहे. बघ इथे बंटूचे कपडे, इथे रशी नाही म्हणून. इथे रशी असल्यावर ना लय कसं तरीच वाटतं गाऊंडळवाणी.
धर.
नको अगं, नको म्हणा, नको नको.
खा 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 ना
बरं अर्धीच दे धर. नको नको, मी खाऊन आले. मी आता उशिरा आले ना, मग साडेबाराला त्या राणीच्या इथं गेलते.
देखो माँ बेटी का प्यार. <laughs>
राणीकडं खा की खा ना.
हा धर. नको बस. हम्म.
वायफाय
तू घे, तू घे की.
ती नंतर आल्यावर खाईल, नाश्ता
आमची प्लेट बघा,
हिला दीदीला.
मगाशी केलाय, ती खाईल नंतर.
हे प्लेट आहे आमची.
ते वायफायचं बटन बंद केलंय का तुम्ही?
नाही.
नाही चालू आहे, वायफाय गेले.
बघ बरं, चालू.
दिदू व्हिडिओ काढते.
हम्म.
हा
हा
एक हजार.
ते पाणी सांडेल ना काही का?
नको, नाही मी नाही खात.
ती नाही खात भाजी चपाती.
अगं.
तुम्हाला मी सांगू का, मी काहीच खात नाही भाजीमध्ये.
भाजी चपाती खायची असते दिदू.
मी फक्त कुठली भाजी खाते म्हणजे शेपूची नावाला.
मित्रांनो, आता घरी आलो, कारण की आता फ्रीज बघायला गेलो पण काय आपल्या बजेटमध्ये काय भेटलं नाही, जो पाहिजे होता तो नाही भेटला. पण आता घरी आलो, घरी आल्याच्या नंतर आता बघूया, संध्याकाळी मी जातो. संध्याकाळी गेल्याच्या नंतर विजय सेल्समध्ये जाऊन विजय सेल्समधून घेऊन येतो. तोपर्यंत बघा हा बंटू इथं बसला आहे आणि हे बघा हे इथं हे येणी वगैरे, कारण दिदूला ट्युशनला जायचं आहे. मोनिका इथं आहे, येण्या पण्या करते. तर आपण आपण आता संध्याकाळी विजय सेल्समध्ये जाऊया आणि तिकडून फ्रीज आणूया. तोपर्यंत आमचा शे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
तर आहे ना, आता थोड्या वेळापूर्वी आम्ही लोकांना चेंबूरला गेलतो. तर चेंबूरला नाही, चेंबूरला नाही, सॉरी, आम्ही लोक गेलतो अंबरमालला गेलतो.
अमरनाथ.
सो तर बंटूला आम्ही लोक सायकल घेऊन आलो. सो इथे बघा बंटूची ब्रँडेड new cycle.
Birthday gift.
हां, बंटूचा बर्थडे गिफ्ट. बंटूचा गेल्या वर्षी बड्डेला दोन वर्षाच्या तेव्हा त्याला कार गिफ्टमध्ये भेटलेली पप्पांकडून, आता मम्मीकडून भेटली.
अडीच हजार.
हे बघा, अरे <laughs> पापा. आणि हे बघा ही सायकल आहे बंटूची, त्याच्या हाईट प्रमाणेच आहे. तरी आपण कितीला घेतली मम्मी?
अडीच हजार.
अडीच हजाराला आम्ही लोकांनी घेतली. आणि आम्हाला इथे बॅग पण भेटली, टोनी. औ टोनी, चांगल्या क्वालिटीची बॅग पण आहे. आणि ह्याच्यामध्ये मला वाटतंय मम्मी, ह्याच्यामध्ये ना आम्हाला एक एक्स्ट्रा प हे पेंडल्स पण भेटले, माहिती आहे का?
काय भेटलं? हा,
पेंडल्स चांगल्या क्वालिटीचे ते पण.
बॅग भेटली ह्याच्यामध्ये आणि एक बॉटल भेटली.
हां, कुठे गेली बॉटल? आतमध्ये ठेवलेली आहे. आणि ही एक बेल्ट आहे. ही सायकल हॅवी क्वालिटीची मस्तपैकी. आणि याच्यावर मी पण बसून चालवते माहिती आहे का मम्मी? बघा आला ड्रायव्हर.
आला आला ड्रायव्हर आला, सायकलचा ड्रायव्हर आला.
बंटू सायकल चालून दाखव, चालून दाखव जरा.
फ्रेंड फ्रेंड्सला सायकल चालून दाखव, मित्रांना तुझ्या दाखव सायकल चालून.
बंटूला अजून म्हणजे सायकल चालवता येत.
हा, माझी सायकल बघा.
बोल, माझी सायकल बघा. अरे बापरे,
इकडे इकडे बघून बोला.
हा चालव चालव चालव. अरे पुढं रे, पुढं पुढं पुढं, पाठी नाही. चालव चालव. Very good very good very good बाबू, व्हेरी गुड. अरे पुढे ढकलायची बाबू. येईन येईन तुला बाबू, हळू हळू. हा बेल वाजव, बेल वाजव, घंटी घंटी वाजव, घंटी.
Very good. अरे ते काय पाण्याची बॉटल आहे का ती? हां, बंटूला सगळं त्याच्या बर्थडे गिफ्ट भेटतं ना, त्याच्या बर्थडेच्या अगोदरच भेटतं. बघा गेला पळाला तो त्याच्या
काय पाहिजे रे?
बॉटल कुठे गेला?
कुठे बॉटल भेटली का?
आला.
नाचायचं नाही, मी देते ना.
ए मोनिका,
हा हा
दाखव दाखव दाखव. ही बॉटल भेटली, पण लीक होती ही बॉटल. टोनीचीच आहे बॉटल पण. बघा पण तू कसं आहे मम्मम? गळत आहे गळत आहे मस्त आहे.
हा, चलो आता, चलो चलो अभी.
तर तर बघा आमचा फ्रीज आलेला आहे, ती भारी दिसतोय.
विटा विटा मॅजिक.
विटा मॅजिकचा आहे.
आणि हे मस्त तीन मोड आहेत, लो
हे तीन मोड आहेत, म्हणजे याला एकदा क्लिक केलं ना मी मीडियमवर जातं, परत एकदा क्लिक केलं ना मग हायवर जातं. हाय मीडियम ते तर तुम्हाला कळणारच. आणि मग जर याला इथे काय लिहिलं आहे, eco mode press three second. तर याला थ्री सेकंडच्या टायमाला प्रेस करून ठेवलं ना आपण, तीन सेकंड तर नाही थांबवत आपल्याला, हे आपल्याला जास्त थांबवतो त्याच्यावर. जर थ्री सेकंड प्रेस केलं नाही बघा तीन सेकंड झाले बघा हे तिन्ही मूड. मग जर आपण कुठं बाहेर जा जातो तेव्हा हे तीन मूड ऑन करायचे. लोवरच आपण ठेवूया. आणि हे आहे वारपूलचं आहे हे कंपनी
आणि लांबून बघा किती मस्त वाटतंय.
थ्री स्टारचा आहे. तुम्हाला थोडंसं ब्लर दिसत असेल. आणि हे बघा फास्ट फॉरवर्ड आईस, म्हणजे आपल्याला जर लवकर आईस पाहिजे नसेल, आईस्क्रीम बिस्क्रीम करायची असेल तर हे याला क्लिक करायचं, ऑन करायचं. आणि आतून पण तुम्हाला दाखवते मी. आतमध्ये बघा बाटल्या मस्त बसल्या इथे. आमच्याकडे काचेच आहेत, ही दोन काल पप्पांनी आणलेल्या असेच ते पण ठेवल्यात. आणि आमच्याकडे बाटल्या काचेच्याच आहे. आणि इथे मम्मीने एकच अंडा ठेवलेला आहे. हां इथे आईस थोडं थोडं लागतंय हाताला.
हम्म.
पप्पा हे हे नाही काढलं
ते काय
हे खालचं
नाही राहू दे.
राहून देऊ. आणि हे मिल्क झोन, याच्यामध्ये मिल्क ठेवायचं.
आणि हम्म.
आणि हे मेडिसिन झोन, इथे मेडिसिन ठेवायचं. आणि खाली मसाला झोन आहे. आणि हा आहे आमचा फुल ऑल ओव्हर फ्रीज. हा पहिल्यापेक्षा तर खूप भारी फ्रीज आहे.
आणि
इथून ब्लॅक आहे आणि पुढून सिल्वर कलर आहे.
मला कसा वाटला आमचा फ्रीज?
काल पण तुला सायकल.
आणि ही बंटूला सायकल आणलेली. तर का बंटू ड्युटी. मी पण बसते जरा. माझ्याकडे पण होती अशी लहानपणी सायकल. सो मी ती चार वर्ष, चार नाही पाच वर्ष मी तिला चालवली. तर तुम्ही फ्रीज तर बघितला, प्लीज कमेंट करून सांगा कसा वाटला फ्रीज तुम्हाला. आता वाजलेत रात्रीचे साडेबारा. तर हा व्लॉग मी आता इथे सेंड करते. जर तुम्हाला आवडला असेल, सॉरी आवडेल <laughs> आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
आवडला.
बंटूची सायकल कशी वाटली प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा. आणि भेटूया आपण एका नवीन व्लॉगसोबत. So bye bye, good night.